मित्रांनो नमस्कार, eStudy7मध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, या भागामध्ये आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग या विभागाचा पोलीस यांनी जो पोलीस उपनिरीक्षक याकरिता परीक्षा घेतली होती, पूर्व परीक्षा 2016, परीक्षा दिनांक 12 मार्च 2017. तर या पेपरचे आपण क्वेश्चन आणि ॲन्सर यामध्ये बघणार आहोत. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, भूतपूर्व अभिनेत्री साधना शिवदासानी बाबतच्या पुढील विधानापैकी कोणते बरोबर नाही? पहिला आहे, बालकलाकार म्हणून राज कपूरच्या 1955 मधील श्री 420 चित्रपटात भूमिका केली. भारतातील पहिला सिंधी भाषिक चित्रपट अबाना मध्ये भूमिका. साधना कट केश रचनेमुळे प्रसिद्ध झाली. नंतर आहे, प्रसिद्ध गीत झुमका गिरा रे बरेली की बाजार में तिच्या रहस्यमय रोमांचक चित्रपट वह कोण थी मधील आहे. यापैकी आपल्याला कोणतं बरोबर नाही हे बघायचं आहे. तर उत्तर आहे, प्रसिद्ध गीत झुमका गिरा रे बरेली के बाजार में तिच्या रहस्यमय रोमांचक चित्रपट वह कोण थी मधील आहे. हे वाक्य अभिनेत्री साधना शिवदासनी बाबत बरोबर नाही आहे. बाकी हे तीन बरोबर आहे. नंतर 14/9/2016 रोजी संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे श्री दीपक गुप्ता. पुष्पकमल दहल उर्फ प्रचंड इतक्यात बातम्यामध्ये होते, त्यांच्याबाबत खरे नाही. तर ते 1918 साली माओवादी पक्षाचे सरचिटणीस बनले हे खरे नाही. तर ते 2008 साली नेपाळचे पंतप्रधान बनले. त्यांचा जन्म काशी येथे झाला. ते कृषी विषयाचे पदवीधर होते. हे तिन्ही वाक्य बरोबर आहे. बराक 8 या क्षेपणास्त्राचे खास वैशिष्ट्य कोणते? वरीलपैकी सर्व, म्हणजे ते जमिनीवरून हवेत मारा करणारे मध्यम पल्ल्याचे क्षेपणास्त्र आहे. भारत आणि इस्रायलने संयुक्तरित्या विकसित केले. मारा करण्याचा पल्ला 70 किलोमीटर आहे. बहुकार्यात्मक पाळत प्रणालीवर आधारित आहे आणि रडारच्या कक्षेत येत नाही. हे चारही वाक्य बरोबर आहे. नंतर खालील विधाने विचारात घ्या. झिका विषाणू प्रामुख्याने एडिस इजिप्ती डासामुळे पसरतो. झिका विषाणू युगांडातील झिका जंगलातून आला आहे. झिका विषाणूची लागण गरोदर स्त्रीकडून तिच्या बाळाला होऊ शकते. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर अ ब क म्हणजे तिन्ही वाक्य हे बरोबर आहे.
कोपा अमेरिका फुटबॉल चॅम्पियनशिप किंवा स्पर्धेबाबत योग्य विधाने ओळखा. फक्त अ आणि ब बरोबर. अलेक्सिस सांचेज हा गोल्डन बॉल विजेता आहे आणि एडुआर्डो व्हार्गास हा गोल्डन बूट विजेता आहे. नेपाळच्या नव्या विधानातील तरतुदी आणि संख्या यांची जुळवणी करा. उत्तर आहे अ च 4, म्हणजेच विधानमंडळाच्या वरिष्ठ गृहातील एकूण संख्या 59, विधानमंडळाच्या कनिष्ठ गृहातील एकूण संख्या 275, संविधानातील एकूण कलम 308 आणि संविधानातील एकूण विभाग 35. अरब लीगची स्थापना 22 मार्च 1945 रोजी झाली. इराक हा अरब लीगचा संस्थापक सदस्य आहे. तिसरा आहे, नोव्हेंबर 2011 पासून अरब लीगमधून सिरियाचे सदस्यत्व रद्द करण्यात आले. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? अ, ब, क आणि म्हणजे तीनही बरोबर आहेत. नंतर आहे जोड्या लावा. तर याचा आन्सर आहे अ च 4, म्हणजे ढीवी सदानंद गौडा याचा आहे कायदा आणि न्याय, अरुण जेटली माहिती आणि प्रसारण, हे जे चारही दिले आहे मंत्री आहे आणि हे विभाग आहे. नंतर आहे श्रीमती मेनका गांधी, ते आहे महिला आणि बाल विभाग यांच्या मंत्री. नंतर राधामोहन सिंग कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री. Time Higher Education World University रँकिंगच्या सर्वेक्षणातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या विधानांचा विचार करा. जगातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठाच्या क्रमवारीत 601वे स्थान, अध्यापनाच्या दर्जाबाबत जगात 191वे स्थान, अध्यापन दर्जामध्ये भारतात दुसरे स्थान. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत ते बघायचं आहे. वरीलपैकी सर्व विधाने बरोबर आहे. म्हणजे जगातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठाच्या क्रमवारीत 601वे स्थान आहे. तर अध्यापनाच्या दर्जाबाबत जगात 191 स्थान आहे, तर अध्यापन दर्जामध्ये भारतात दुसरे स्थान आहे. 20 एप्रिल 2016 रोजी दिल्लीतील कोणते महत्त्वाचे राष्ट्रीय संग्रहालय भीषण आगीत जवळपास नष्ट झाले? उत्तर आहे National Museum of Natural History.
जोड्या लावा. साहित्य अकादमी अवॉर्ड 2014. याचं उत्तर आहे अ 4, म्हणजे अश्विन मेहता गुजराती, जयंत नारळीकर मराठी, गोपालकृष्ण रथ उडिया, रमेशचंद्र शहा हिंदी. बलूत या आत्मकथनाबाबतच्या विधानांचा विचार करा. दया पवार यांनी ते मराठीत लिहिले आहे. ते 1978 मध्ये ग्रंथाली प्रकाशनातर्फे प्रकाशित करण्यात आले होते. हिंदीमध्ये अच्युत या नावाने अनुवादित करण्यात आले. ते कन्नड, फ्रेंच आणि जर्मन भाषेतसुद्धा अनुवादित करण्यात आले आणि आता जेरी पिंटो यांनी इंग्रजीत अनुवादित केले. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर वरीलपैकी सर्व विधाने बरोबर आहेत. भारताच्या कोणत्या राष्ट्रीयकृत बँकेने आधार आधारित ATM च्या वापरातील योग्य प्रथमता उपलब्ध करून दिली? ATMच्या वापराची सोय प्रथमतः उपलब्ध करून दिली अशी कोणती बँक आहे राष्ट्रीयकृत बँक? ती आहे DCB bank. योग्य विधाने ओळखा. अ अटल पेन्शन योजनेची अंमलबजावणी 1 जून 2015 पासून सुरू झाली. ब प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेची अंमलबजावणी 1 ऑगस्ट 2015 पासून सुरू झाली. विधान अ बरोबर आहे, म्हणजे अटल पेन्शन योजनेची अंमलबजावणी 1 जून 2014 पासून सुरू झाली. खालील विधान लक्षात घ्या. भारतीय संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी पार पडली. ब डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष होते. क भारतीय संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर फक्त अ आणि क बरोबर आहेत. म्हणजे अ म्हणजे भारतीय संविधान सभेची बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी पार पडली आणि भारतीय संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले. घटक राज्याच्या महाधिवक्ता पदाबाबत खालील विधानापैकी कोणते बरोबर नाही? तर ते आहे भारताच्या राष्ट्रपतींनी निश्चित केल्याप्रमाणे वेतन, भत्ते व सवलती मिळतात. म्हणजे हे बरोबर नाही. बाकीचे तीन आहे. कलम 165 नुसार राज्याच्या महाधिवक्ता पदाची तरतूद केली आहे. त्याच्या कार्यकालाबाबत राज्यघटनेत काही सांगितले नाही. राज्य विधानमंडळ सदस्यांना मिळणारे सर्व विशेषाधिकार उपभोगता येतात. हे तिन्ही वाक्य हे बरोबर आहे. नंतर जोड्या लावा. राज्यनीतीची मार्गदर्शक तत्वे. याचा आन्सर आहे अ च 1 गोहत्या प्रतिबंध, अनुच्छेद 48, समान नागरी कायदा अनुच्छेद 44, राष्ट्रीय स्मारकाचे संरक्षण अनुच्छेद 49, ग्रामपंचायतीची स्थापना अनुच्छेद 40. भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद केली आहे? तर कलम 21A मध्ये. भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेबाबत खालीलपैकी विधाने विचारात घ्या. अ. उद्देशपत्रिका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे, परंतु न्यायालयामार्फत त्यातील तरतुदी अंमलात आणण्याचा आग्रह धरता येत नाही. ब. उद्देशपत्रिकेमध्ये राज्यघटनेच्या इतर तरतुदीप्रमाणे दुरुस्ती करता येत नाही. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? तर फक्त अ हे बरोबर आहे. तर यामध्ये फक्त अ बरोबर आहे. म्हणजेच उद्देशपत्रिका हा भारतीय राज्यघटनेचा भाग आहे, परंतु न्यायालयामार्फत त्यातील तरतुदी अंमलात करण्याचा आग्रह धरता येत नाही. नंतर 73व्या घटना दुरुस्तीमधील तरतुदी आणि कलमे याची जुळवणी करा. अ 3, पर्याप्त अधिकारासह ग्रामसभेची स्थापना 243 अ नुसार करता येते, जे तरतुदी आणि कलमे इथे दिलेले आहे. नंतर ब साठी आहे ग्राम पातळीवर ग्रामपंचायतीची स्थापना करणे, त्याची कलम आहे 243 ब. सामान्यपणे ग्रामपंचायतीचा कार्यकाळ 5 वर्षाचा राहील, 243 ई. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि महिलांसाठी आरक्षण 243 ड. नंतर बघू, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? तर तो आहे न्याय. भारतीय राज्यघटनेचे कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? पंचायत राजशी संबंधित आहे. मूलभूत कर्तव्याच्या संदर्भात खालीलपैकी विधाने लक्षात घ्या. मूलभूत कर्तव्ये मूळ राज्यघटनेत समाविष्ट नव्हती. 1976 मध्ये 42व्या घटना दुरुस्तीद्वारे 10 मूलभूत कर्तव्ये भारतीय राज्यघटनेतील समाविष्ट करण्यात आली. 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या संधीबाबतचे 11वे कर्तव्य 86व्या घटना दुरुस्तीने 2002 साली समाविष्ट करण्यात आले. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? अ, ब आणि क तिन्ही वाक्य जे आहेत ते बरोबर आहे. भारतीय राष्ट्रीय कामगार महासभा INTUC बाबतच्या विधानांचा विचार करा. तिची स्थापना 1947 मध्ये झाली. तिची बांधिलकी काँग्रेस पक्षाशी आहे.
कामगाराशी संबंधित प्रश्न शक्यतो समन्वय, चर्चा, वाटाघाटी अशा शांततामय मार्गाने सोडवावे अशी तिची धारणा आहे. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? अ, ब आणि क तिन्ही वाक्य हे बरोबर आहे. मूळ शंकर हे यांचे मूळ नाव होते स्वामी दयानंद सरस्वती. 1857 क्रांतीच्या कोणत्या नेत्यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला? तर नानासाहेब. योग्य कामगिरीची जोडी करा. सार्वजनिक बांधकाम खाते PWD हे कामगिरी आणि इकडे यांची दिलेले आहेत, त्याचा आन्सर आहे. सार्वजनिक बांधकाम खाते PWD सुरू केले लॉर्ड डलहौसी. 1857च्या उठावावेळी गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग होते. व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट पास केले लॉर्ड लिटन. भगवद्गीतेचे इंग्रजीत भाषांतर केले लॉर्ड कॉर्नवॉलिस. नंतर आहे कोणत्या गव्हर्नर जनरलनी इनाम कमिशन 1828ला नेमले? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक. 1858च्या भारत सरकार कायदाचा परिणाम शोधा. ते आहे कंपनीच्या राजवटीची इतिश्री झाली. वासुदेव बळवंत फडके यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने कोणत्या गावावर पहिला दरोडा घातला? तर धामारी. स्त्रियांची संख्या जास्त असलेल्या जिल्ह्यामध्ये मुंबई उपनगर या जिल्ह्याचा क्रमांक पहिला असून त्या खालोखाल पुणे, नाशिक आणि ठाणे असे जिल्हावार क्रमांक अनुक्रमे आहेत. स्त्रियांची संख्या कमी असलेल्या जिल्ह्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा क्रमांक पहिला असून त्या खालोखाल हिंगोली, वाशिम आणि भंडारा असे जिल्हावार क्रमांक अनुक्रमे आहेत. तर कोणतं वाक्य बरोबर आहे, चूक आहे किंवा ते आपल्याला यामध्ये बघायचं आहे. तर अ आणि ब दोन्ही वाक्य बरोबर आहेत. यांनी मानव धर्म सभा स्थापन केली दादोबा पांडुरंग यांनी. हे पुणे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. उत्तर आहे GV Joshi. New India वर्तमानपत्र खालीलपैकी दिलेल्या कुठल्या देशामध्ये सुरू केले? तर इंग्लंडमध्ये. खालीलपैकी विचारवंताचे सामाजिक योगदान सांगा. उत्तर आहे अ च 1 सर विल्यम वेडरबर्न.
त्याचा आहे British Committee of the Indian National Congress. Alan Hume याचा आहे पीपल्स फ्रेंड. मॅक्स म्युलर ऋग्वेदाचे इंग्रजीत भाषांतर केले. कोलब्रुक याचा आहे एशियाटिक सोसायटीची स्थापना. नंतर खालीलपैकी कोणत्या पहिल्या समाजसुधारकांनी मुलींच्या शिक्षणास उत्तेजन आणि प्रसारास सुरुवात केली? तर महात्मा ज्योतिबा फुले. बॉम्बे असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष म्हणून यांची निवड केली होती, सर जमशेदजी जीजीभाई. भारत छोडो चळवळीत यांनी सातारा येथे समांतर सरकार स्थापन केले, नाना पाटील. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या मवाळ नेत्याला ओळखा, दिनशा हे मवाळ. खालील जोड्या लावा. जिल्हा आणि स्त्री पुरुष प्रमाण इथे 2011च्या जनगणनेनुसार दिलेले आहे. त्याचं उत्तर आहे अ च 3. नाशिकचा आहे 934, चंद्रपूरचा आहे 961, रत्नागिरीचं 1122 आणि सिंधुदुर्ग आहे 1036. खालील विधाने पहा. कलकत्त्याजवळ रिष्ट्रा येथे पहिली ताक उद्योग 1861 मध्ये सुरू झाली. विमान वाहतूक उद्योगाची सुरुवात बेंगलोर येथे 1940 मध्ये झाली. त्यानंतर हा उद्योग हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आला. क आहे भारतातील पहिला आधुनिक लोहपोलाद उद्योग पश्चिम बंगालमधील दुर्गापूर येथे सुरू करण्यात आला. ड आहे भारतातील पहिला खत उद्योग झारखंड राज्यातील धनबाद जिल्ह्यात सिंद्री येथे सुरू करण्यात आला. यापैकी आपल्याला बघायचं आहे फक्त विधाने ब आणि ड बरोबर आहे. म्हणजे विमान वाहतूक उद्योगाची सुरुवात बँगलोर येथे 1940 मध्ये झाली. त्यानंतर हा उद्योग हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आला व भारतातील पहिला खत उद्योग झारखंड राज्यातील धनबाद जिल्ह्यात सिंद्री येथे सुरू करण्यात आला. हे ब आणि ड बरोबर आहे. नंतर खालीलपैकी कोणता उद्योग स्थळ वायशेत येथे आहे? तर ते खत. खालील जोड्या लावा. मुंबईसाठी आहे वर्सोवा, मासेमारी केंद्र आणि जिल्हा इथं दिलेला आहे. मुंबईसाठी आहे वर्सोवा, ठाणेसाठी सातपाटी, रायगडसाठी श्रीवर्धन आणि रत्नागिरीसाठी वेंगुर्ला. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील खालील राज्यांचा कमी ते उच्च लोकसंख्येच्या घनतेनुसार योग्य क्रम लावा.
जम्मू काश्मीर, जम्मू आणि काश्मीर, नागालँड, सिक्कीम, मिझोरम. तर याचा क्रम आहे ड अ क ब. ड म्हणजे मिझोराम, जम्मू आणि काश्मीर, सिक्कीम आणि नागालँड या प्रकारे. खालीलपैकी कोणती नदी विंध्य पर्वताच्या पश्चिम भागात उगम पावते आणि दक्षिणेकडे खंबायतच्या आखातास मिळते? तर मही. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जनगणना 2011 नुसार सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर होते? जळगाव. भारतात जलमनुष्य म्हणजे वॉटरमॅन म्हणून कोणास ओळखले जाते? तर राजेंद्र सिंग. खालील जोड्या लावा. खडकाचा प्रकार आणि जिल्हे इथे दिलेले आहेत. आर्कियन श्रेणीचे खडक नांदेड, सिंधुदुर्ग. धारवाड श्रेणीचे खडक पूर्व नागपूर, भंडारा, गोंदिया, कोल्हापूर. विंध्य श्रेणीचे खडक चंद्रपूर आणि गोंडवाना श्रेणीचे खडक यवतमाळ, गडचिरोली, अमरावती. खालील जोड्या जुळवा. शहरे आणि कार्य इथे दिलेले आहेत. पुणे, मुंबई साठी आहे प्रशासकीय कार्य. मनमाड, नागपूर वाहतूक. वारणानगर, प्रवरानगर यासाठी आहे उद्योगधंदे. सांगली, निफाड यासाठी आहे व्यापार बाजारपेठ. नंतर सन 2013-14 मध्ये नुसार भारतातील प्रमुख खनिज उत्पादनांचा उतरता क्रम लिहा. तो आहे कोळसा, चुनखडी, अशुद्ध लोह, बॉक्साईट. आंबोली आणि इगतपुरी येथे कोणत्या प्रकारचे अरण्य आढळते? तर उष्णकटिबंधीय निमहरित अरण्य. तापी खोऱ्यातील हवामान कोणत्या प्रकारचे आहे? किनारपट्टीचे आणि पठारी अंतर्भागातील हवामानाचे संमिश्रण. खालील धरण प्रकल्पाचा क्रम त्याच्या असलेल्या दलघमी क्षमतेप्रमाणे चढत्या क्रमाने लावा. तर तो आहे ई म्हणजे भंडारदरा, भाटघर, वारणा, पेंच, तोतलाडोह आणि जायकवाडी या प्रकारे. नदीचे खोरे ओळखा. मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात उगम, तिच्या पूर्वेकडे वाहणाऱ्या पूर्णा नदीपासून वेगळे करणारा तकलादू जलविभाजक, वेमला, निगुडा, बोर आणि नंद ह्या काही उपनद्यात वर्धा, अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यातील सरहद्द निर्माण करते. अशी कोणती नद आहे ती आपल्याला बघायची आहे, ती आहे वर्धा नद.
राष्ट्रीय उत्पन्नाच्या वृद्धी संदर्भातील पंचवार्षिक योजनानिहाय अभ्यास प्रागतिक कल दर्शवितो असे असले तरी पहिल्या चार योजनांमधील हा वृद्धिदर मर्यादित राहिल्याचे आढळते. प्रागतिक कल हा नंतरच्या टप्प्यात दिसू लागला. कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या शेवटी राष्ट्रीय उत्पन्नाचा वृद्धिदर 7.5% एवढा उच्चतम राहिला? अ पाचवी योजना, ब सातवी योजना, नववी योजना आणि दहावी योजना. तर यापैकी फक्त ड हे बरोबर आहे, म्हणजे दहावी योजनामध्ये राहिला. भारतातील कोणत्या नामांकित लोकसंख्या विषयक तज्ज्ञांनी अतिशय परखडपणे असे मत मांडले आहे की कुटुंब नियोजनाविषयी मतभेद व्यक्त करणे सोपे आहे, परंतु या कार्यक्रमाची प्रत्यक्ष अंमलबजावणी अनेक प्रकारच्या अडथळ्यांनी युक्त आहे? तर ते आहे एस चंद्रशेखर. 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या होती 121 कोटी. भारतीय राज्यघटनेनुसार असणारा कामाचा अधिकार खालीलपैकी कोणत्या योजनेत पहिल्यांदा विचारात घेण्यात आला? रोजगार हमी योजना. 2011-12 मध्ये भारताच्या एकूण निर्यातीत शेतीच्या निर्यातीचा वाटा किती टक्के होता? तर ते आहे 12.81%. खालील जोड्या जोडवा, सूची अ सूची ब. तर इथे क्रांती दिलेली आहे, पिवळी, निळी, श्वेत, हरित क्रांती. ते कशाशी संबंधित आहे ते बघता येईल आपल्याला. पिवळी क्रांती म्हणजे तेलबियाणे, निळी क्रांती म्हणजे माशांचे उत्पादन, श्वेत क्रांती म्हणजे दूध उत्पादन, हरित क्रांती म्हणजे अन्नधान्य. 1990च्या दशकात उद्योग क्षेत्राच्या असमाधानकारक प्रतिसादाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते प्रमुख कारण नाही? प्रमुख कारण कोणते नाही ते आपल्याला इथं बघायचं आहे. त्यामध्ये आहे गुंतवणुकीमधील घसरण. उत्तर बघू आपण, फक्त अ म्हणजे अ फक्त क, सॉरी फक्त क, फक्त क जे आहे हे प्रमुख कारण नाही, बाकीचे जे आहे ते कारण आहेत. गुंतवणुकीमधील घसरण, बाह्य स्पर्धेतील असुरक्षितता आणि निर्यात वृद्धीचा मंदावलेला दर हे प्रमुख कारण आहेत. शेतकऱ्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज कालावधीसाठी लागते, तर 5 वर्षापेक्षा अधिक असेल तर दीर्घ मुदतीचे कर्ज. भारताच्या केंद्रीय बँकेला रिझर्व्ह बँक का म्हणतात? तर आहे ती सर्व अनुसूचित बँकाचा रोख रकमेचा साठा सांभाळते म्हणून. केन्स यांच्यानुसार पैशाची मागणी या हेतूसाठी असते. फक्त ड म्हणजे वरील पैकी सर्व, म्हणजे व्यवहार हेतू, दक्षता हेतू, सट्टेबाजीचा हेतू यासाठी पैशाची मागणी असते.
अप्रत्यक्ष कराराबाबत खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? फक्त क आणि ड हे बरोबर आहेत. फक्त क आणि ड. अप्रत्यक्ष कराच्या बाबतीत कारभार इतरांवर ढकलता येतो. अप्रत्यक्ष कराघात एका व्यक्तीवर आणि करभार दुसऱ्या व्यक्तीवर पडतो. भारतात विदेशी प्रत्यक्ष गुंतवणुकीत सर्वात जास्त मुख्य स्रोत या देशाचा आहे, तर मॉरिशस. वित्त आयोगाच्या संदर्भात खालीलपैकी विधाने विचारात घ्या. अ. भारतीय राज्यघटनेच्या 280व्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली. ब. 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर YV Reddy आहे. तर वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत ते आपल्याला बघायचं आहे. अ आणि ब दोन्ही वाक्य बरोबर आहे. 13व्या वित्त आयोगानुसार कोणत्या राज्याचा केंद्रीय कर शुल्क आणि अनुदान यातील सर्वाधिक वाटा मिळत आहे? उत्तर प्रदेश. नंतर अ. विकसनशील देशात राजकोषीय धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट गुंतवणुकीचा दर वाढवणे, बेरोजगारी व अर्धबेरोजगारी कमी करणे आणि भाववाढीची प्रवृत्ती नियंत्रित करणे हे असते. ब. राजकोषीय साधनाच्या शस्त्रागारामधील सक्तीचा उपभोग हे एक नवीन शस्त्र आहे. कर आकारणी हे राजकोषीय धोरणाचे प्रमुख साधन आहे. वरीलपैकी कोणते वाक्य विधाने बरोबर आहेत ते आपल्याला बघायचे आहे. तर फक्त अ आणि क हे बरोबर आहेत. अ आणि क हे एक आणि हे क. खालील योग्य जोड्या लावा. अ आणि ब हे आपल्याला दिलेले आहे, त्याला आपल्याला लावायचं आहे. विभवांतर व्होल्ट, विद्युत प्रवाह अँपियर, प्रभार म्हणजे कुलुंब आणि कंडक्टन्स म्हणजे म्हो. हे किरणोत्साराचे SI पद्धतीतील एकक आहे, बेक्वेरेल. मानवी डोळ्याच्या बाहुलीचा पारदर्शक पडदा व्यवस्थित गोलाकार नसल्यास उद्भवणाऱ्या दोषाला म्हणतात तर ॲस्टिग्माटिझम. अनुक्रमांक म्हणजे काय? अनुक्रमांक म्हणजे प्रोटॉनची संख्या, प्रोटॉनची संख्या. खाली दिलेली रासायनिक अभिक्रिया कोणत्या प्रकारची आहे? तर ती आहे इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन. खालीलपैकी कोणता घटक हरितगृह परिणामास कारणीभूत ठरत नाही? तर अमोनिया हे कारणीभूत ठरत नाही, तर कार्बन डायऑक्साईड, डायनायट्रोजन ऑक्साईड आणि मिथेन हे कारणीभूत ठरते.
आर्किऑप्टेरिक्स हा खालीलपैकी दोन वर्गांना जोडणारा पृष्ठवंशीय प्राणी होता. तर तो आहे सरीसृप आणि पक्षी. सरड्यासारखे दिसणारे उभयचर सॅलॅमँडर गणात मोडतात. तर युरोडेला यामध्ये मोडतात. मलेरियास कारणीभूत ठरणाऱ्या प्लाझ्मोडियमचा फायलममध्ये समावेश आहे. तर प्रोटोझोआ फायलममध्ये समावेश आहे. गंधक म्हणजे सल्फर या पोषण मूलद्रव्यापासून बनलेली अमिनो आम्ले कोणती? तर मिथोनाईन आणि सिस्टीन. आयक्लर 1813 प्रमाणे ब्रायोफायटा विभाग कुठल्या भागात आहे? तो आहे क्लास हेपेटिसी आणि मसाई. नंतर वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद पॅरिस 1867 येथे भरली. HIV एड्सचा प्रसार खालील पद्धतीने काळजी घेतल्यास थांबविता येतो. वरीलपैकी सर्व म्हणजे रक्तदात्याच्या रक्ताची चाचणी, लैंगिक संबंधादरम्यान काळजी घेणे आणि लैंगिक रोगांचा योग्य उपचार करणे, एकमेकाच्या सुया न वापरणे आणि योग्य औषधोपचाराने आईकडून बाळाकडे रोगाचे संक्रमण टाळणे. हे चारही ऑप्शनने आपल्याला एड्स थांबवता येतो, प्रसार थांबवता येतो. जागतिक आरोग्य संघटनेनुसार प्रथिने व ऊर्जा यामुळे होणारे कुपोषण हा प्रगतिशील देशाच्या सार्वजनिक आरोग्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की जे नवजात बालकाचा मृत्यूदर खूपच आहे, की जिथे नवजात बालकाचा मृत्यूदर खूपच आहे. खालीलपैकी कोणत्या अवस्थेमध्ये नवजात बालकाची ऊर्जा व प्रथिने यांच्या कुपोषणामुळे अक्षरशः उपासमार होते व त्याच्या शरीरावर सूज नसते? तर मॉरस्मस. या रोगावर BCG ही प्रतिबंधक लस म्हणून वापरली जाते. तर क्षय रोगावर BCG हे वापरली जाते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या पेपरमध्ये 85 क्वेश्चन हे आपण यामध्ये बघितले आहे आणि उर्वरित जे 15 क्वेश्चन आहे ते गणिताचे आहे. ते क्वेश्चन आपण गणित प्रत्यक्ष आपण सोडून दिलेले आहे. तर याआधी 2 भाग झालेले आहे, 1 आणि 2 भागामध्ये सर्व उदाहरण आपण कशी सोडवायची आणि कशा प्रकारे होते ते आपण सोडून घेतलेले आहे. तर गणिताचे प्रश्न यामध्ये आता पुढे घेत नाही, म्हणजे ते तुम्ही भाग बघून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.